घाटकोपर वर्सोवा मार्गावरती धावणारी MUMBAI Metro अधिग्रहित करण्याची प्रक्रिया आता एमएमआरडीएकडनं सुरू झाली आहे. माजी मुख्य सचिव जॉनी जोसेफ यांच्या अहवालाच्या आधारे हे हस्तांतरण सुरू आहे. मात्र त्याचा अहवाल सार्वजनिक करण्यास एमएमआरडीएकडनं नकार दिला गेलाय. जॉनी जोसेफ समितीनं संबंधित प्रकल्पाची किंमत निश्चित करत रिलायन्सच्या स्टेकची किंमत चार हजार कोटी अशी ठरवली आहे. याबाबतची माहिती आरटीआय कार्यकर्ते अनिल गलगली यांनी माहिती अधिकाराअंतर्गत मागवलेली. मात्र संबंधित माहिती व्यावसायिक स्वरूपाची आहे, त्यामुळे ती उपलब्ध करून देता येणार नाही असं एमएमआरडीएचे उपवाहतूक अभियंता गजानन ससाणेंनी म्हटलंय. त्यामुळे मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतरही हा अहवाल सार्वजनिक केला जात नसल्यानं सरकारचं सोळाशे कोटींचं नुकसान होतंय असा दावा आरटीआय कार्यकर्ते अनिल गलगलींचा आहे.
खरं पाहिलं तर हा अहवाल कॅबिनेटच्या मंजुरीनंतर सार्वजनिक करण्यामध्ये कुठली हरकत नसावी, पण दुर्दैवाने एम एम आर डी हे का करत आहेत हा सर्वात मोठा प्रश्न समोर उभा राहिलेला आहे. तर आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे की अहवाल सार्वजनिक करावा, कारण अशा पद्धतीचे जेव्हा करार होतात तेव्हा कमीत कमी जनतेचं सुद्धा मत जाणून घेणं फार आवश्यक आहे. त्याशिवाय दोन हजार सात पासून आत्तापर्यंत जो वाद होता, कायद्याचा सल्ला जर घेतला असता तर निश्चितपणाने सरकारचे सोळाशे कोटी रुपये हे वाचले असते. आमच्या सरकारकडे एवढीच मागणी आहे की हा अहवाल सार्वजनिक करावा, लोकांची मतं घ्यावी आणि तुम्ही लीगल ॲडवाईस घेतल्यानंतर ही डील अगर कंप्लीट केली तर निश्चितपणाने शासनाला होणारं नुकसान हे आपण वाचवू शकतो.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.